Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे प्रदेश अध्यक्ष jaynt पाटील यांनी लाडकी बहीण योजनेवरून राज्य सरकारला खोचक टोला लगावला आहे. लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, आता लाडकी बायको योजना आणा, असं jaynt पाटील यांनी म्हटले आहे. नाशिक येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात jaynt पाटील बोलत होते. jaynt पाटील म्हणाले की देश हा भाजपाच्या विरोधात आहे. सर्वसामान्य लोकांच्या मनात सरकारच्या विरोधात नकारात्मक भूमिका आहे. आजच्या बजेटमधून maharashtraला काहीच मिळालं नाही. निव्वळ तोंडाला पाणी पुसण्याचे काम झाले. ठोस योजना नाही याची खंत आहे. राज्य सरकार आज भेदरलेल्या अवस्थेत आहे. मत मिळवायची कशी असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, आता लाडक्या बायकोसाठी देखील एक योजना आणा, असं मत jaynt पाटील यांनी सरकारपुढे मांडले आहे. jaynt पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सूचना देखील केल्या आहेत. ते म्हणाले की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका, चुकीचे विधाने करू नका. जो उमेदवार येईल त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करा. आपण उभे राहण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी निवडणूक आहे. निवडणूक लढण्याची अपेक्षा प्रत्येकाने ठेवा, परंतु अभ्यास करून उमेदवार निवड करू, असे देखील jaynt पाटील म्हणाले. युवक शहर आणि जिल्हाध्यक्ष यांनी बाहेर वेळीच पडा, खूप कमी वेळ आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ यांनी आपल्या वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा संकेत दिला आहे. मेळाव्यात गोकुळ झिरवाळ यांनी उपस्थिती दर्शवली होती. ते म्हणाले की माझ्या राजकारणाची सुरुवात ही शरद पवारकडे बघून झाली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत मी सुरुवातीपासून काम करत आहे. मी 2024ची लोकसभा निवडणूक लढवण्यास देखील इच्छुक होतो. मी पहिल्यापासून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत आहे. माझी छाती जरी फाडली तर त्यात शरद पवार चंद्रसाहेबच दिसतील, असे देखील ते म्हणाले. तसेच मी दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.